तर मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. मराठा समाज व इतर समाजातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्य अनुमोदन करून आणि त्यांच्या प्रतिमेस अभिवादन आणि त्याचबरोबर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठा आक्रोश निर्माण झालेला होता आणि त्यांच्या मा-, मागण्या जे आहे निर्यातबंदी उठवावी अशी त्यांची मागणी होती. त्यांच्या या मागणीला आता पुरेपूर सपोर्ट करण्यात आलेला आहे आणि काही कांदाबंदी उठवण्यात आली. तर मित्रांनो, याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza Awaaz हा चॅनल. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस यामध्ये अतोनात प्रकारचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होऊनही बऱ्यापैकी उत्पन्न झालेल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेना यासाठी शेतकऱ्यांनी मोठा आक्रोश निर्माण झालेला होता. आणि याबद्दल कांदाबंदी जी सात डिसेंबर रोजी कांदाबंदी केंद्र शासनाने टाकण्यात आलेली होती ती उठवावी असा त्यांच्यामध्ये आक्रोश निर्माण झालेला होता. आणि ही कांदाबंदी केल्यानंतर शेतकऱ्यांचे कांद्यांचे उत्पन्न होऊनही त्यांना अत्यंत कमी दर उत-, उत्पादन खर्च भरून निघणार नाही अशा पद्धतीने त्यांचा कांदा अत्यंत कमी दराने विकला जात होता. यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आक्रोश निर्माण झालेला होता. या अगोदरही आपण अपडेट घेण्यात आलेला होता. लासलगावमध्ये जे काही बाजार समिती आहे त्यामध्ये जे लिलाव आहे ते बंद पाडण्यात आलेले होते. अशा विविध प्रकारचे आक्रोश कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून करण्यात आलेले होते. याच माध्यमातून यांची जी मागणी होती ती कांदा निर्यात बंदी उठवावी आणि कांद्यांना योग्य भाव मिळवून द्यावा अशी त्यांची मागणी होती. आता त्यांच्या मागणीला आणि त्यांच्या मागणीला सपोर्ट करून किंवा सहकार्य करून ही कांदाबंदी उठवण्यात आलेली आहे. आणि गेल्या काही दिवसामध्ये झालेले गारपीट व जे काही अवकाळी पाऊस आहे त्यामुळे जे केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या माध्यमातून जे, अ, पाहणी करण्यात आलेली होती त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक यामध्ये हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी पाहणी करण्यात आली, कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात होऊनही त्यांना अगदी तोडका भाव मिळत आहे, अगदी कमी भाव मिळत आहे. याच माध्यमातून हे सर्वे झाल्यानंतर, त्यांची पाहणी झाल्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून एक आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आलेली आहे आणि हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कांदा निर्यात बंदी हा उ-, ही, कांदा निर्यात बंदी ही उठवण्यात आलेली आहे. कालच बा-, बातमी आपल्या समोर आलेली आहे आणि ही कांदा बंदी केंद्र शासनाच्या माध्यमातून जे सात डिसेंबर ते एकतीस मार्च पर्यंत जे टाकण्यात आलेली होती आणि केंद्रीय, अ, केंद्रीय मंत्र्याकडून ही कांदा बंदी उठवण्यात आलेली आहे आणि कांदा मन जे निर्यात आहे त्यांना जवळपास तीन लाख मेट्रिक टन पर्यंत कांदा उत्पाद निर्यात करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून जे पन्नास हजार मेट्रिक टन कांदा फक्त बांगलादेशसाठी निर्यात केला जावा असंही त्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे, सांगण्यात आलेली आहे. याच माध्यमातून जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना योग्य भाव मिळेल अशी आशा. याच माध्यमातून कांदा उत्पादक शेतकरी जे काही आहेत त्यांना ही एक मोठी आणि दिलासादायक बातमी होणार आहे आणि याचबद्दल जे काही अपडेट येतील त्याबद्दल आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा, अपडेट राहा. तोवर तुमची रजा घेतो, येथेच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.